उतरता आलं पाहिजे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आता आलो आपल्या वावरात. आज मग इकडे पराठी कशी झाली, पराठी पूर्ण येऊन गेली यार, लाल लाल येऊन गेली आपली. याच्यावर काय करावं समजून नाही राहिलं. हे पाहू शकताय, पूर्ण लाल लाल येऊन गेली, झालं पूर्ण, काही हे नाही यंदा. पाहू शकता इकडे. आणि या विहिरीवर आलो ते पण विहीर पाणी आहे का याच्यात? पाणी आहे मित्रांनो, एवढं तरी, एवढ्या लेवलवर पाणी आहे. आणि गाईज, कोणाला जर खडक लागत असेल, चून खडक, हे बघून घ्या मुरुम, इकडे बी आहे मुरुम. हे आपण विहीर बनवली, त्याचा जो मुरुम राहिला आहे, तर आता आणखीन तो कोणाला लागत असेल तर घेऊन जाऊ शकता. तर इकडे पाहून घ्या बाई, आता पाच वाजता मस्त खतरनाक व्ह्यू दिसून इथून. अरे च्या पिक्चर तुरीचं झाड, ये देखो गाईज मित्रांनो, तूर खाऊन पाहतो आता कशी टेस्ट आहे. बहुतेक तोडल्या वाटते यार, मग इथे म्हणून तोडल्या जास्त नव्हतं यावेळेस. हे हा आहे मित्रांनो तो मुरुम, हे देखो मोठा झाड ठीक आहे. नाही काय तुम्ही दहा ट्रॅक्टर नेऊ शकता, दहा पंधरा ट्रॅक्टर एवढा सारा लागत असेल तर घेऊन जा. चलो और दिखाता हूँ तुम्हाला काहीतरी. चला चला चला, हो गया. त्या टॉपवर जाऊन पोहायचा मित्रांनो, आपल्याला जायचं आहे टॉप. टॉप पे जाएंगे अभी, देखते हैं. गाईज, खूप रिस्की पण आहे. नजर हटी दुर्घटना घटी. तर फायनली पोहोचलो उज्ज्वलाबाई. व्ह्यू पाहून घे इथून असा दिसते आता खतरनाक. हा पाहून घ्या. लहान खोपडी आहे मित्रांनो आपली लहान. इकडे बकऱ्या चरणं सुरू आहे पाहून घ्या.
पूर्ण दिसते व्ह्यू. तर गाईज, असा काही आजचा आपला टूर आहे. पूर्णपणे पूर्ण गेली पराठी. किती झाला वेचून? हा, या कोट्या लय मोठा आहे तुझं, लय आहे म्हणजे जशी. हा, किती वाजता आली? कायचे चार वाजले? चार तर आता वाजून आले आता. हा, चार वीस, चार पन्नास झाले, चार पन्नास. हा, तर हा बी काय वेचा जोगते इथं. हा, कोणचे फुटू द्या लागते तो, फुटू द्या लागते अजून. तो गाइस, चला, झाला आपला टाइम पास. अब उतरना यहाँ से खाली. देखते हैं भाई, संभल के जाना पड़ेगा, नहीं तो नजर हटी तो पूरी दुर्घटना घटी. व्यू भाई, व्ह्यूज तेवढा खतरनाक वाटून राहिला इथून का बॉस. गाई, जे पूर्ण वावर पडित आहे आता इकडले, हे आपलं जमिना खालचं, इथून यहाँ से वहाँ तक तो ऐसा सीन है. झाड भी पूर्ण हे केलं ऊन. जाने दो भाई. गाईस, किती होईन कापूस? हा, एवढा वेचला काय? हम्म. तर मित्रांनो, व्ह्यू पाहू शकता. आता फक्त टाइम थोडंसं आणखी उद्या पाच सहा वाजल्या पूर्ण तुम्हाला दिसून जाईन. इथून पूर्ण लाल लाल कलरचा एकदम बघायला मिळेल खतरनाक. पण त्यासाठी आता हे मग एवढा कापूस झालाय, व्हाईट सोनं. हा, काय कुठून आणलं? कुठं? नाही बा, थांबून जा, येऊ दे मला खाली, फेकू नको. तर आलं पाहिजे हा. हे बापा रे, डर के आगे माउंटेन ड्यू. ये देखो, डर के आगे माउंटेन ड्यू है. चलो गाइस, अभी संतर खाएंगे. छिलना.
पाहू दे किती झाला. हम्म लय मोठा कापूस घेतला असतो. हम्म
बारीक लय मोठा म्हणजे बारीक बोंड आहे तसं वायाजू देतो काय?
तर गाईज एवढा सारा कापूस उज्ज्वला बाईने वेचला आज. खूप मेहनत केली बाई तुम्ही, खूप. Proud of you. घ्या घ्या, एवढा मोठा
पाणी द्यायची सर. अरे
बसली नंतर आवा ते मागा कुठं टाकलं त्या.
मोबाईल याच्यात आहे काय?
हम्म तर मित्रांनो गाईज हम्म यायचं का?
नामदेव खंडाच्या तिथं आम्ही वारास येता येता अब्दुलनं घेतला असेल बगीचा.
हम्म हम्म
हा टाक्यापाशी नाही का रे, तारा धुनी जारा वाटतं
हम्म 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 एक नंबर.
घेतले मी चार पाच.
हम्म
एक पण चायना खाल्लं एक.
तर मित्रांनो आता पाहून घरी जायची तयारी झाली सुरू, चाललो आता घरी. हाव तुरीच्या शेंगा. तर गाईज हे एवढं सारं न्यायचं आहे घरी. या आता पाहून सनसेट डुबूनच राहिला तरी. पाणी द्यायला पाहिजे इले पराठील्या. हम्म पाणी द्यायला असं झालं असतं काही ना काही अजून.
लाईन राहिली तिथं जर
बापा ऑइल इंजन पाहिजे तिथं, ऑइल इंजन. हा
खंब्याची जर लाईन राहिली असती मग तर काही करत तर भाऊ.
हम्म त्याला खर्च किती आहे?
तसं नाही, इथूनच जर अशी लाईन गेली असती
हम्म
मग तेवढं टेन्शन नसतं.
त्याला खर्चच तेवढा आहे. आता ते जर करतो म्हटलं तर तीस तीस चाळीस हजार रुपये खर्च आहे ना. तर गाईजे पाहू शकता इथं सध्या लाईनची व्यवस्था नाही आहे, तर लाईन घ्यावं लागते आपल्याला खालून, म्हणजे खालून लाईन घ्यायची आहे, तर त्यासाठी थांबला आहे काम भारी. आता ह्या ठीक हे बघूया तो म्हणतो शेंगा आपण एक एक निपटून पाहू कशा लागते का.
अजून आहे का? लास्ट वन, आखरी. घरी येऊन काय हे करा का दिलं वायल्यावर पकडू का?
मिळत नाही.
तर गाईस फायनली झाला इथं हे वजं बांधून. चला आता चाललो काय तर आपल्या हाती दिलं हे एक गॅजेट जे तुम्ही लहान पोरांनी पाहिलं नाही पाहिजे, मोठ्यांसाठी जाईल म्हणून. चला ढंग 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 पाहून घ्या, मस्त वाटतं का नाही? पूर्ण पराठी केली कोमात झालं इच्छा वेचा. हे पाहून घ्या मित्र.
ये
हा तर गाईज बॉटल स्टाईल कुठची आहे? मार्बल एकाच बनवावं लागेल पूर्ण. You bike super bike कोण
अंधार पडला पडेल आहे ना खाली उतरेपर्यंत
पडू पडला काय काय
एकटी जाईन.
एवढं नाही तोडायला पाहिजे आजच. हा
नाही तर बहीण राहू राहिला.
हो
हा ठीक आहे, बांधून ठेवून दे.
ते सोडूच द्या, तेवढं राहू द्या बांधून तेच, तेवढं नाही जात. हा
हो जाईल. हा हो तर मग बांधून ठेवून दे.
तर गाईज, हे पाहून घ्या पूर्ण फायनली तयारी. कापसात ते एवढा मोठा कापूस आहे या, <laughs> मोठा घेतला.
मी घेतो ते. माय बोट बोट केलं तर चुंगडं भरला ना, एक चुंगडं भरलं ना.
हा केव्हा? काल?
नाही रे, दोन तीन दिवस एक एक ह्या पोट्या झाला आता पूर्ण.
हा आता ते चांगला महिनाक बरे असणे लागत.
ह्या पोट्या झाला ह्या तिथं आता महिनाभर येतच नाही आता. तो तिकडलं फिरून घेईन दोन दिवस उन्ही उन्ही येऊ.
हम्म इकडल्या वरत नाही का काही?
ते सोयाबीन सोंगलीच तर नाही इतके
काऊन?
रोपच गेलते.
आजी आलती ना माई मगानी.
कुठं चंद्री कायले तूर सोंगाले
हा <laughs>
आली का म्हणे, आली का म्हणे
कोणतरी मेला म्हणे, माहित नाही म्हणे, पाहायला आली म्हणे मी.
गावात.
हम्म बाय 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 बाय. <laughs> निघा. <laughs> गाई तयारी झाली, चलो आपल्याला वेळ आहे. <laughs> भेटू आता मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग इथंच खतम.